बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्रामध्ये प्रचंड उत्साहात मतदान होतंय. अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत या सरकारला घरी बसवायचा आणि नवं विश्वासाचं महाविकास आघाडी सरकार आणायचा निर्धार महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं त्या ठिकाणी घेतलेला आहे. मराठा समाजावर आंदोलन केलेलं, आंदोलनावर झालेला लाठीमार आणि अनेक विषय आहेत या राज्यातले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा झालेला अवमान असेल, बदलापूरची घटना असेल, वाढलेली महागाई असेल, ह्या सगळ्या गोष्टी नजरेत ठेवून निश्चितपणे महाराष्ट्रातली तेरा कोटी जनता महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल अशी आम्हाला खात्री आहे. कोल्हापूरमध्ये पण चंदगडपासून शिरोळपर्यंत सकाळपासून अत्यंत उत्साहात मतदान सुरू आहे. काही ठिकाणी तांत्रिक ई व्ही एममध्ये अडचणी येत आहेत, परंतु तत्परतेनं प्रशासनही तत्परतेनं त्यामध्ये सुधारणा करताना त्या ठिकाणी दिसतंय. काही किरकोळ तक्रारी येतात, परंतु ताबडतोब त्यामध्ये सुधारणा करण्याची भूमिका प्रशासनानं घेतलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की या राज्यातली जनता हे महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल आणि महाविकास आघाडीचं सरकार आहे. नाही, हे सरकार खोकेवालं सरकार आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. पैशाच्या ताकदीवर मतं घेण्याचा प्रयत्न हे सरकार करतं हे आता महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला माहीत आहे. परंतु हे पैसे देऊन उद्याची महागाई अंगावर घ्यायची का, उद्याची बेरोजगारी अंगावर घ्यायची का, हा जनतेनं निर्णय घेतलेला आहे की हे करणार नाही आणि सुज्ञ आहे जनता, हे सगळं उघड्या डोळ्यानं बघते. महाराष्ट्राची ज्या पद्धतीनं इमेज आज देश पातळीवर चालली आहे ती मान झुकवणारी या ठिकाणी, मान खाली घालणारी आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून महाविकास आघाडीलाच लोक मतदान करतील अशी आम्हाला खात्री आहे. नाही, मी म्हणलं सातत्यानं आम्ही सांगतोय, महाराष्ट्रातला मध्यमवर्गीय महागाईनं पिचलेला आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, एम पी एस सीचे नव्हते एवढे आंदोलनं या महायुतीच्या काळात झालेले आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा जो महाराष्ट्र धर्म वाचवला पाहिजे या भूमिकेतून आदरणीय राहुलजी असतील, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक विश्वासाचं सरकार देतोय. अविश्वासाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आमदारच पळून जायला लागले, पक्ष फुटायला लागले, विश्वास ठेवायचा कोणावर असं सामान्य जनतेला वाटतंय आणि म्हणून विश्वासाचं सरकार आम्ही देणार आहे आणि हाच नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये आता गेलेला आहे. जी घटना विरारमध्ये घडली त्याचा उतारा म्हणून ताबडतोब काहीतरी काढायचं आणि मग ती बातमी किल करायचा प्रयत्न करायचा, परंतु सत्य लोकांना माहीत आहे आणि म्हणून सुप्रियाताईंनी त्याचा खुलासा केलेला आहे, नाना पटोलेंनी त्याचा खुलासा केलेला आहे. हे षडयंत्र आहे आणि हे फक्त निवडणुकीचे केलेला केलेला स्टंट आहे. महाराष्ट्रातली जनता असल्या चुकीच्या गोष्टींना भुलणार नाही. जे टी व्हीवर बघितलेलं आहे विरारमधलं ते सत्य लोकांच्या समोर आहे. नाही, मी म्हटलं जसं कोल्हापूर जिल्ह्यात देखील महाविकास आघाडीला प्रचंड मॅन्डेट त्या ठिकाणी, कारण की गेल्या अडीच तीन वर्षामध्ये टक्केवारीचे प्रतिनिधी या कोल्हापूरमध्ये टक्केवारीच्या माध्यमातून या कोल्हापूरला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही कोल्हापूरच्या विकासाचं विजन घेऊन पुढे जात आहोत. कोल्हापूर जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आमचा आहे. आर्थिकदृष्ट्या संपन्न जिल्हा करणे, रोजगार इथं देणे, शेतकऱ्यांना न्याय देणे ह्या आमच्या भूमिका आहेत आणि म्हणून कोल्हापुरात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार शंभर टक्के निवडून येतील. मला वाटते अमित शहाजन अमित शहानी परवा स्टेटमेंट केलेलं आहे, काय होणार काय नाही होणार, तशी वेळ त्यांच्यावर येणार नाही. ते दिवा स्वप्न आहे त्यांचं. सरकार महाविकास आघाडीचं येऊन मुख्यमंत्री आमचाच होणार.